I News.
Ashadhi Ekadashi निमित्त श्री क्षेत्र devmamledar यशवंतराव महाराज मंदिर ते श्री क्षेत्र विठ्ठल रुक्मिणी मंदिर मुंजवाडपर्यंत रामचंद्र शेतकरी वारकरी भव्य पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. श्री विठ्ठल मंदिर समिती व समस्त ग्रामस्थ मुंजवाड यांच्या वतीने गेल्या बारा वर्षांपासून आषाढी एकादशी निमित्त पहाटे श्री क्षेत्र मुंजवाड येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात अभिषेक, महापूजा व महाआरतीचे आयोजन करण्यात येते. यावर्षी बुधवार दिनांक सतरा रोजी baglanचे प्रांत अधिकारी बबनराव काकडे व त्यांच्या सौभाग्यवती अर्चना काकडे यांच्या हस्ते सपत्नीक महाअभिषेक, महापूजा व महाआरती संपन्न होणार आहे. वारकरी जोडपे खुशाल आनंदा वाघ व कल्पना वाघ यांना यंदाचा पूजेचा मान मिळाला आहे. सकाळी आठ वाजता यशवंतराव महाराज मंदिरापासून रामचंद्र शेतकरी वारकरी भव्य पायी दिंडी सोहळ्यास प्रारंभ होईल. या दिंडीत शेतकरी, वारकरी, माळकरी, टाळकरी, शाळकरी सहभागी होतील. शहराच्या प्रमुख मार्गावरून दिंडी श्री क्षेत्र मुंजवाडकडे मार्गस्थ होईल. दुपारी बारा वाजता फराळाचे आयोजन करण्यात येणार आहे. निरपूर येथील त्रिगुणेश्वर व मालेगाव तालुक्यातील देवारपाडे येथील दिंड्या satana येथे मुख्य दिंडीत सहभागी होतील. दुपारी तीन वाजता मुंजवाड येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेच्या प्रांगणात गोल रिंगण सोहळा संपन्न होईल. या सोहळ्यात baglanचे तहसीलदार कैलास चावडे सहभागी होतील. रिंगण सोहळ्यात पंचक्रोशीतील तरुण, तरुणी व वारकरी मंडळाने सहभागी व्हावे असे आवाहन श्री विठ्ठल मंदिर समिती व समस्त ग्रामस्थ मुंजवाड यांच्या वतीने करण्यात आले आहे.
I News.